संरक्षण कायदा असतानासुद्धा नांदेड जिल्ह्यातील पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्रातले प्रशासन गोहत्या रोखण्यामध्ये आणि प्राणी हत्या रोखण्यामध्ये सपशेल अपयशी झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात विश्व हिंदू परिषदेतर्फे जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देण्याचं ठरलं आहे. त्या अनुषंगानं आज प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला विश्व हिंदू परिषदेतर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. यानंतरही निवेदन देऊन जर योग्य कारवाई झाली नाही आणि कायद्याची अंमलबजावणी जर कडक पद्धतीने झाली नाही, तर येणाऱ्या काळामध्ये विश्व हिंदू परिषद गोहत्येच्या संदर्भात रस्त्यावर उतरून लोकशाही पद्धतीने आंदोलन करेल. त्यासाठी आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलेलं आहे.
सुषमा विजयसिंग अहिरवार. आज आपण पश्चिम बंगालमध्ये जे महिलावरती अन्याय होत आहे आणि त्याच्या विरोधात जे चाललं आहे, तिथं महिलांच्या संबंधित खूप काही असं चुकीचं जे होत आहे, त्याबद्दल दुर्गावाहिनी आणि विश्व हिंदू परिषदतर्फे आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या लोकांवर, ज्यांनी हा अत्याचार करत आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी आणि आमच्या ह्या सर्व महिलांना न्याय मिळवून द्यावा, अशी आम्ही ह्याच्यामार्फत मागणी केलेली आहे. तरी ह्याच्यावर कलेक्टर साहेबांनी लक्ष घालतीलच आणि पुढे आमच्या महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वच जण प्रयत्न करीत आहात, त्यासाठी धन्यवाद. आणि परत एकदा विश्व हिंदू परिषद आणि दुर्गावाहिनी जे हे कार्य सतत करत असतात त्यांनासुद्धा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.